पाथर्डी शहरातील नाव लौकिक असलेल्या लालकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. या रौप्य महोत्सवात सांस्कृतिक, गीतगायन आणि व्याख्यानाचे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
शहरातील नाव लौकिक असलेल्या लालकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेचा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झालेत. या रौप्य महोत्सवात सांस्कृतिक, गीत गायन आणि व्याख्यानांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पाथर्डी शहरातील आप्पासाहेब राजळे बहुउद्देशीय सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. नुकतेच या रौप्य महोत्सवात विविध कार्यक्रमांची सुरुवात गीत बहार कार्यक्रमाने करण्यात आली. यावेळी लालकृष्ण नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन अशोक गर्जे यांनी प्रास्ताविक करून संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेऊन उपस्थितांना माहिती दिली आहे.
पाथर्डी शहरामध्ये 30/12/91 रोजी लालकृष्ण पतसंस्थेची स्थापना झाली आणि 1991-92च्या शेवटच्या तिमाहीमध्ये या संस्थेचं कामकाज सुरू झालं. आजपर्यंत संस्थेने 15% प्रमाणे डिव्हिडंड वाटप केलेलं आहे. संस्थेच्या सुरुवातीच्या काळात अनेक समस्यांना तोंड देत संस्था बांधणीचे काम माननीय संचालक मंडळाने केले. संस्थेची सर्वप्रथम ठेव ही रक्कम रुपये 7,000ची होती. संस्थेचे भागभांडवल 32,300 रुपयाचे आणि पहिले कर्ज रुपये 10,000 एवढ्या रकमेचे होते. आज रोजी संस्थेकडे 1 कोटीचा निधी आहे. 9 कोटी 1 लाखाच्या ठेवी आहेत. 5 कोटी 72 लाखाचे येणे कर्जाची बाकी आहे. 5 कोटी 42 लाखाची बँक गुंतवणूक आहे आणि रुपये 1 कोटीच्या तरतुदी आहेत संस्थेने केलेल्या आहेत. संस्था बाल्यावस्थेत असताना संचालक मंडळाला कैलासवासी लक्ष्मणराव सिद्धेश्वर यांच्यासारख्या बुजुर्ग आणि अनुभवी व्यवस्थापकाची साथ लाभली. संचालक मंडळाच्या सभेमध्ये कुठल्याही संचालकाचा स्वार्थ, मानापान, रागलोभ मनामध्ये न ठेवता संस्थेच्या वतीने काम केल्याने आज ही संस्था नावारूपाला आली आहे. लालकृष्णपेक्षा अडवाणी संस्था म्हणून अनेकजण तिचा उल्लेख करतात.
जागो हिंदुस्तानी ऑर्केस्ट्रा हा गीत बहार हिंदी आणि मराठी गाणे आणि नृत्य कार्यक्रम संपन्न झाला. नागरिकांनी या गीत बहार कार्यक्रमांचा मनसोक्त आनंद घेतलाय.
सुलगन उलगन जळातल्या त्याला दुःख नाही देखणं एकलच हाय साथीला, काजळीला उजळाला पाजळून यावा तिला, चांदणीला अवतान धाडतो या रोज रातीला, झोप लागला सपान जागवाय लागलं, पाखरू कसं पांघराय लागलं, नहीं आना मुझे न बुलाना के मारेगा ताना जमाना. कर नहीं आना मुझे न बुलाना के मारेगा ताना जमाना. तेरे होठों पे रात ये बहाना था और तुझको तो आज नहीं आना था. तू चली आई दुहाई ओए क्या बात हो गई. तू चली आई दुहाई ओए क्या बात हो गई.
मैंने छोड़ा जमाना तेरे साथ हो गई.
फुलवाचा तुझ्या रूपान गौरी वाणी, जीव माझा जळतो या होते काळजात पाणी पाणी. कोंबडी पळाली तंगडी दारूच्या तंगडी घालायला लागली. हे कोंबडी.
यावेळी संस्थेचे विश्वस्त प्रभाकर इजारे, अशोक मंत्री, अजय भंडारी, शशिकांत लाहोटी, सुनील गुगळे, संजय दराडे, दिलीप चिंतामणी, दीपाली बंग, स्वाती फासे, रेखा जोशी उपस्थित होते. संस्थेचे व्यवस्थापक तुषार दारके यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.